नमस्कार, मी Rohit Jagtap. मी माता रमाबाई आंबेडकर नगर येथे लहानपणापासून या वस्तीमध्ये राहतोय. या वस्तीमध्ये माझा जन्म झाला. या वस्तीमध्ये अनेक प्रश्न आहेत जे झोपडीधारकांच्या मनात पडलेले आहेत. पण या व्हिडिओच्या माध्यमातून जो 2016ला या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाकडून जो क्लस्टर सर्वे झाला, त्या क्लस्टर सर्वेनुसार माता रमाबाई आंबेडकर नगर येथे गेल्या काही महिन्यांपासून पात्र आणि अपात्रतेचे कामं सुरू झाले. त्याचबरोबर या पूर्ण विभाग हा 33 हेक्टर अशा जमिनीमध्ये वसलेली वस्ती आहे. या क्लस्टर सर्वेच्या माध्यमातून गव्हर्नमेंटने माता रमाबाई आंबेडकर नगर येथे 16,575 झोपडे आहेत असा आकडा जाहीर केला. त्यानंतर या प्रकल्पाचा कोणताही GR न काढता डायरेक्टली झोपडीधारकांसमोर झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने झोपडीधारकांना कोणतीही माहिती न देता स्वतःचे काही अधिकाऱ्यांना या ठिकाणी त्या नोटिसा लावून या ठिकाणी पात्र आणि अपात्रतेचे कामं चालू केले. त्याचबरोबर उर्वरित जे बायोमॅट्रिक सर्वे असतील, अनेक सर्वे या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने या ठिकाणी चालू केले. झोपडपट्टी वासी जे राहतात त्यांना या कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता हा सर्वे या ठिकाणी चालू केला. 2016चा जो क्लस्टर सर्वे झाला त्याच्यानुसार इथल्या झोपडपट्टी धारकांचे डॉक्युमेंट्स हे प्राधिकरण घेऊ लागलं. त्याच्यानंतर या प्राधिकरणाच्या मार्फत 21 सप्टेंबर 2023ला जो GR निघाला त्या GRमध्ये गृहनिर्माण विभागाने असं सुचवलं की जितके प्रकल्प या मुंबईमध्ये रखडलेले आहेत त्या प्रकल्पांची सुरुवात स्थानिक महामंडळे असतील, मुंबई महानगरपालिका असेल, MMRDA प्राधिकरण असेल किंवा MIDC प्राधिकरण असेल, अशा यांच्या या प्राधिकरणाच्या मार्फत हे विकास केले जातील. तो GR 21 September 2023 रोजी निघाला. त्याच्यानंतर स्पेसिफिक माता रमाबाई आंबेडकर नगरसाठी कोणताही GR या ठिकाणी निघाला नव्हता.
डायरेक्टली 6 महिने पूर्ण दोन्ही प्राधिकरणांनी या ठिकाणी कोणत्याही झोपडपट्टी धारकाला विश्वासात न घेता, कोणत्याही कमिटीला विश्वासात न घेता या ठिकाणी पूर्णपणे बेकायदेशीरपणे काम चालू केलं. सर्वेक्षणाचं काम असेल, बायोमेट्रिकचं काम असेल, या ठिकाणी त्यांनी चालू केलं. MMRDAच्या कोणत्याही अधिकाऱ्याची या ठिकाणी किंवा MMRDAने जे ॲग्रीमेंट चालू केले त्या ॲग्रीमेंटच्या कोणत्याही अधिकाऱ्याची या ठिकाणी अशी नियुक्ती केली नाही आणि डायरेक्टली लोकांचे ॲग्रीमेंट करारनामे हे 31 जुलै 2024च्या GRच्या आधी संपूर्ण काम प्राधिकरणाने या ठिकाणी केलं. 31 जुलै 2024ला जो GR आला त्या GRमध्ये सरळ सरळ गृहनिर्माण विभागाने MMRDA आणि SRAला काही निदर्शनं केले होते. ते निदर्शनं यांनी आधीच 6 महिन्यापूर्वीच पूर्णपणे पार पाडून टाकले होते. तसेच ईस्टर्न एक्सप्रेस हायवेकरिता काही वर्षापूर्वी जो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे जाणार होता त्या ठिकाणी फक्त 600 झोपड्या बाधित होत्या. आता कालांतराने या ठिकाणी 2000 झोपड्या बाधित असं प्राधिकरणाने सांगितलेलं आहे. हा फ्रीवे माता रमाबाई आंबेडकर नगरावरती लादला आहे का? हा फ्रीवे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी वस्ती आहे, चळवळीचा ज्या वस्तीला वारसा आहे, त्या वारशाला नस्तनाबूत करू पाहतायत का? त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे असं की जो आमचा ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, माता रमाबाई आंबेडकर नगर प्रवेशद्वारावरती काही महिन्यापूर्वीच MMRDAने त्या माता रमाबाई आंबेडकरांचा चेहरा मोहरा झाकल्या गेलेला आहे. तर असेच काही जे विषय आहेत जे गव्हर्नमेंट ह्या माध्यमातून, प्राधिकरणाच्या माध्यमातून पूर्णपणे या ठिकाणी बेकायदेशीरपणे काम करते, कोणत्याही झोपडीधारकाला विश्वासात न घेता या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे या झोपडीधारकांचा मनात एक संभ्रमाचं वातावरण निर्माण केलेलं आहे. त्या संभ्रमाचं वातावरण म्हणजे असं की या प्रकल्पाचा विकास आराखडा अद्यापही लोकांना दाखवण्यात आलेला नाही आहे. या प्रकल्पाबाबत झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण तसेच मुंबई महानगर विकास प्राधिकरण यांचा जो संयुक्त भागीदारीचा करारनामा आहे तो गेल्या 7 ते 8 महिन्यापासून त्याची औपचारिकता बाकी आहे. तो झोपडपट्टीवासियांच्या पासून वंचित आहे. 21 सप्टेंबर 2024 रोजी गृहनिर्माण विभागाने एक GR प्रसिद्ध केला. त्या GRमध्ये असं म्हटलं की जितके प्रकल्प रखडलेले आहेत ते प्रकल्प मुंबई महानगरपालिका असेल, प्राधिकरणं असतील, MMRDA असेल किंवा सिडको असेल किंवा MIDC असेल, अशा स्थानिक स्वराज्य संस्थेने हे प्रकल्प पूर्ण करावे. 21 सप्टेंबर 2024च्या GRमध्ये कुठेही माता रमाबाई आंबेडकर नगर या नगराचा उल्लेख केला नाही. जानेवारीमध्ये संपूर्ण माता रमाबाई आंबेडकर नगर, नालंदा नगर, कामराज नगर ह्या संपूर्ण विभागामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने सर्वेक्षणाच्या आणि बायोमॅट्रिकच्या नोटिसा लावल्या. त्याचबरोबर बायोमॅट्रिक आणि सर्वेक्षणाचं काम जानेवारी 2024च्या या महिन्यापासून सुरुवात झाली. पूर्णपणे 6 महिने हे काम झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने केले. त्याचबरोबर MMRDAने या झोपडीधारकांचे वैयक्तिक सभासद करारनामे भरून घेण्याचे काम चालू केले. त्याच्यानंतर 31 जुलै 2024ला पुन्हा गृहनिर्माण विभागाने माता रमाबाई आंबेडकर नगरसाठी एक GR काढला. त्या GRमध्ये गृहनिर्माण विभागाने महाराष्ट्र शासनाने माता रमाबाई आंबेडकर नगर येथील प्रकल्पाबाबत MMRDA असेल आणि SRA असेल या प्राधिकरणांना काही निदर्शनं दिली. ते निदर्शने 31 जुलै 2024च्या नंतर पूर्णपणे करण्यास त्यांनी निदर्शने दिली. तर MMRDA असेल, SRA असेल, मग यांनी 6 महिन्यापूर्वी GR न येताच हे जे काम केलं आहे ते काम पूर्णपणे माझ्या माहितीप्रमाणे आणि मला एक वाटते की ते पूर्णपणे बेकायदेशीरपणे या दोन्ही प्राधिकरणांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याचबरोबर 3 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी माता रमाबाई आंबेडकर नगर प्रकल्पासाठी ज्या झोपडीधारकांचे सर्वेक्षण झालेले आहे त्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून जे लोक पात्र झालेले आहेत आणि या प्रकल्पासाठी जे धनादेश वाटप करण्याचं काम आहे ते काम 3 सप्टेंबर रोजी माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते पार पडले. त्यानंतर मुख्यमंत्री येऊन गेल्यानंतरसुद्धा मी माझ्या माध्यमातून MMRDA प्राधिकरणांना या प्रकल्पाबाबतीत काही माहिती अधिकारांतर्गत काही प्रश्न विचारले होते. तर त्यांचं 3 सप्टेंबरच्या नंतर 10 सप्टेंबर रोजी प्राधिकरणाचं मिळालेले उत्तर असे की जो माता रमाबाई आंबेडकर नगर कामराजनगर याचा जो विकास आराखडा आहे तो अद्यापही यांच्या प्राधिकरणाकडून तयार झालेला नाही आहे. या प्रकल्पासाठी ज्या जमीन मालकाच्या एनओस्या पाहिजे त्या मालकाच्या एनओस्या देखील अजून यांच्याकडे उपलब्ध नाही. MMRDA प्राधिकरणांकडून किंवा SRA प्राधिकरणांकडून या विभागातून जे प्राधिकरण आहे त्या विभागाच्या वतीने आपण माता रमाबाई आंबेडकर नगरसाठी कोणत्या अधिकाऱ्यांची नियुक्ती केली असेल तर त्याची माहिती मागवली असता पूर्णपणे उडवाउडवीची उत्तरं या प्राधिकरणांकडून मिळालेली आहे की अशा कोणत्याही अधिकाऱ्यांची नियुक्ती आम्ही या प्रकल्पासाठी नियुक्ती केलेली नाही आहे. तर असे असंख्य जे माहितीचे अधिकार आहे, जसं की MMRDA आणि SRAचा जो संयुक्त भागीदारीचा करारनामा आहे त्याची माहिती गेल्या 1 वर्षापासून कोणत्याही झोपडीधारकांना या ठिकाणी दिलेली नाही आहे. असे असंख्य प्रश्न आहे जे अजूनही MMRDA आणि SRAने गुलदस्त्यात ठेवलेले आहे. माता रमाबाई आंबेडकर नगराला हा एक ऐतिहासिक वारसा लाभलेला हे नगर आहे. या माता रमाबाई आंबेडकर नगर येथे ज्या प्रकारे 1997ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना काही व्यक्तींनी केली आणि संपूर्ण देशामध्ये एक मोठं आंदोलन उभं राहिलं, त्याच पद्धतीने ह्या नगराचं नाव ह्या देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेलं आहे. ह्या नगराला चळवळीचा वारसा लाभलेलं नगर आहे. या नगरामधून आंबेडकरी चळवळीचं एक केंद्रबिंदू मानलेलं हे नगर आहे. या नगरमधून असे असंख्य कार्यकर्ते नेते या ठिकाणाहून घडलेले. तर माझा या सरकाराला, या शासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगणं आहे की प्रकल्पाच्या बाबतीत आपण हा प्रकल्प आणू पाहताय, पण माता रमाबाई आंबेडकर नगराचं नाव आपण पुसण्याचं काम तर करत नाही आहे ना. या रमाबाई आंबेडकर नगराने वेळोवेळी इथल्या प्रशासनाच्या चुकीच्या कारभाराला नेहमी एक दणकाच दिलेला आहे. प्रशासन जर खोट्या पद्धतीनं जर काय काम करत असेल तर वेळोवेळी या नगराच्या माध्यमातून एक मोठं आंदोलन उभं राहिलेलं आहे. त्या आंदोलनाची दखल संपूर्ण देशभरात घेतली जाते आणि अशा नगराचं नाव आपण या प्रकल्पाच्या माध्यमातून मिटवू तर पाहत नाही आहे ना, असा आरोप आमचा या ठिकाणी. प्रकल्पाला विरोध नाही, पण प्रकल्पाबाबतीत जी फसवणूक या विभागात होते त्या वृत्तीला आमचा विरोध आहे. झोपडपट्टीवासियांना इतकीच विनंती आहे की सरकार येतील आणि जातील, परंतु मात्र आपण ज्या जमिनीचं सोनं केलेलं आहे आणि ज्या जमिनीवरती आपण आपल्या झोपडपट्टी बसवलेली आहे ते घर आपल्यापासून कोणी हिसकावून घेऊ नये याची पूर्णपणे शाश्वती झाल्याशिवाय आपण आपली झोपडी कुणाच्याही ताब्यात देऊ नका. या व्हिडिओच्या माध्यमातून मी इतकंच या ठिकाणी सांगायचं आहे मला की अनेकदा या प्रकरणावरती मी असेल किंवा माझे सहकारी असतील, आम्ही झोपडपट्टीवासियांच्या जे प्रश्न आहेत ते प्रश्न मांडण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. पण गेल्या अनेक महिन्यांपासून आम्ही प्रत्येक न्यूजला जाऊन भेटतोय, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, यांना जाऊन आम्ही भेटतोय, ही सर्व व्यथा सांगतोय. पण ही व्यथा फक्त प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, हे फक्त त्यांच्या कानापुरतं, त्यांना ऐकण्यापुरतं हे मर्यादित ठेवत आहेत. बाकी हे कोणीही त्यांना रस्ता दिसत नाही की अशा काही ज्या झोपडधारकांची कुठेतरी फसवणूक होती आणि आपण आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून या लोकांपर्यंत आपण ही न्यूज गेली पाहिजे, याकरिता कोणी आम्हाला या ठिकाणी दिलासा दिला नाही. पण मी News Square मराठीचं या ठिकाणी खूप खूप आभार मानेल की त्यांनी आम्हाला या ठिकाणी जी गेल्या एक वर्षापासून जी झोपडीधारकांच्या मनातली खदखद आहे ती आपण आम्हाला मांडण्यासाठी हे माध्यम उपलब्ध करून दिलं, त्यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.